नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. ओदिशामध्ये भुवनेश्वर इथल्या खाजगी रुग्णालयात लागलेल्या आगीत 22 रुग्णांचा मृत्यू, 100 जण जखमी. पाकिस्तानकडून होत असलेल्या शस्त्रसंधी उल्लंघनाला भारताकडून चोख प्रत्युत्तर मिळत असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या 192 नगर परिषदा आणि 20 नगर पंचायतीच्या निवडणुका जाहीर, आचारसंहिता लागू. आणि लोढा समितीच्या शिफारशींच्या अंमलबजावणीसाठी बीसीसीआयनं सर्वोच्च न्यायालयाकडे आणखी वेळ मागितला. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. ओदिशामध्ये भुवनेश्वर इथल्या SUM रुग्णालयात अतिदक्षता विभागात लागलेल्या आगीत 22 रुग्णांचा मृत्यू झाला तर 100हून अधिक जण जखमी झालेत. या रुग्णालयातल्या डायलिसिस कक्षामध्ये शॉर्ट सर्किटमुळे आग लागली आणि नंतर ती आग अतिदक्षता विभागात पसरली असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे 10 बंब घटनास्थळी रवाना करण्यात आलेत. तर आगीत जखमी झालेल्या रुग्णांना इतर रुग्णालयात नेण्यासाठी 20 रुग्णवाहिकांचा वापर करण्यात आलाय. जखमी झालेल्या रुग्णांची स्थिती चिंताजनक आहे. या आगीची चौकशी करण्याचे आदेश ओदिशा सरकारनं दिले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. मुंबईत नरिमन पॉईंट इथल्या मेकर टॉवरच्या 21व्या मजल्यावर आज सकाळी 6:30च्या सुमाराला आग लागली. अग्निशमन दलाचे 8 बंब आणि 6 टँकर घटनास्थळी पोहोचले असून आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न चालू आहेत. आगीत अडकलेल्या दोघांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. आगीचं कारण अद्याप कळलेलं नाही. म्यानमारच्या नेत्या आंग सॅन स्यू की ब्रिक्स आणि बिमस्टेक शिखर परिषदेला उपस्थिती लावून काल सायंकाळी नवी दिल्लीला आल्या. वाणिज्यमंत्री निर्मला सीतारामन यांनी त्यांचं स्वागत केलं. दिल्लीत त्या 3 दिवस वास्तव्य करणार असून विविध कार्यक्रमांना हजर राहणार आहेत. तसंच भारत आणि म्यानमार यांच्या दरम्यान आर्थिक आणि वाणिज्य संबंध दृढ करण्यासाठी स्यू की भारतीय उद्योगपतींशी संवाद साधणार आहेत. स्यू की यांच्या समवेत म्यानमारचे काही मंत्री आणि वरिष्ठ अधिकारी असून आज त्या राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतील. दिल्ली भेटीच्या अखेरच्या दिवशी म्हणजे बुधवारी आंग सॅन स्यू की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील. भारत आणि म्यानमार देशातील संबंध भविष्यात अधिक मैत्रीपूर्ण आणि दृढ करण्याच्या दृष्टीनं स्यू की यांच्या या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे.
जम्मू काश्मीरमधल्या नौशेरा सेक्टर इथं पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं उल्लंघन करून पुन्हा आगळीक केली आहे. नौशेरा सेक्टर इथं काल रात्री 8:30 वाजल्यापासून पाकिस्तानकडून गोळीबार सुरू झाला. त्याला भारतीय जवानांनी चोख प्रत्युत्तर दिलं. ही धुमश्चक्री रात्री उशिरापर्यंत चालू होती. सीमावर्ती भागात शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्याच्या घटना झाल्यानंतर अशा घटनांना भारतीय लष्कर चोख प्रत्युत्तर देत असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी म्हटलंय. पाकिस्तानी सैन्याकडून झालेल्या गोळीबारात एक भारतीय जवान शहीद झाल्याच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर ते काल नवी दिल्लीत बोलत होते. गेल्या 5-6 वर्षात शस्त्रसंधीचा भंग झाल्याच्या शेकडो घटना घडल्यात, मात्र सध्या घडलेल्या अशा घटनांना चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे असं पर्रीकर म्हणाले. जम्मू काश्मीरमधल्या राजौरी जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ पाकिस्ताननं नुकताच शस्त्रसंधीचा दोनदा भंग केला होता. त्यामध्ये एक जवान शहीद झाला. राज्यातील 192 नगर परिषदा आणि 20 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी 4 टप्प्यात निवडणूक घेण्यात येणार आहे. 27 नोव्हेंबर, 14 आणि 18 डिसेंबर तसंच 8 जानेवारी रोजी या निवडणुकांसाठी मतदान होणार असून लगेच दुसऱ्या दिवशी संबंधित ठिकाणी मतमोजणी होणार आहे, अशी घोषणा राज्याचे निवडणूक आयुक्त ज.स. सहारिया यांनी काल मुंबईत एका पत्रकार परिषदेत केली. राज्यातील 192 नगर परिषदांच्या थेट अध्यक्षपदासाठीही संबंधित दिवशी मतदान होईल. ज्या जिल्ह्यांमध्ये 4 किंवा त्यापेक्षा जास्त नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका होत आहेत त्या संपूर्ण जिल्ह्यात आचारसंहिता कालपासून लागू झाली असून निकाल जाहीर झाल्यानंतर संबंधित ठिकाणची आचारसंहिता संपुष्टात येईल. 27 नोव्हेंबर रोजी मतदान होणाऱ्या निवडणुकीमध्ये पालघर जिल्ह्यातील विक्रमगड, तलासरी, मोखाडा या नवीन नगरपंचायतींचा समावेश आहे. याचबरोबर रत्नागिरी, चिपळूण, राजापूर, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, बार्शी, पंढरपूर, इचलकरंजी, सातारा, महाबळेश्वर, श्रीरामपूर, शिर्डी, हिंगोली, बीड, अंबेजोगाई, शेगाव, मलकापूर, बुलडाणा अशा एकूण 147 नगर परिषदा आणि 18 नगरपंचायतींचा समावेश आहे. 14 डिसेंबर रोजी एकूण 14 नगर परिषदांच्या निवडणुकांसाठी मतदान होईल. यामध्ये बारामती, लोणावळा, आळंदी, उदगीर, औसा नगर परिषदांचा समावेश आहे. 18 डिसेंबर रोजी औरंगाबाद, वैजापूर, भंडारा आणि 20 नगर परिषदा, 2 नगर पंचायतीसाठी मतदान होईल. निवडणुकीच्या चौथ्या आणि अखेरच्या टप्प्यात कामठी, रामटेक, गोंदिया अशा एकूण 11 नगर परिषदांसाठी मतदान होणार आहे. मुंबईजवळच्या किनारी गावांना आपत्कालीन वैद्यकीय परिस्थितीत तत्काळ मदत मिळावी यासाठी राज्य सरकार लवकरच अलिबाग ते मुंबई दरम्यान बोट अँब्युलन्स अर्थात रुग्णवाहिका नौका सुरू करणार आहे. मुंबई लगतच्या गावांमध्ये ही रुग्णवाहिका नौका जलद गतीनं पोहोचू शकेल असं आरोग्यमंत्री दीपक सावंत यांनी काल मुंबईत वार्ताहरांना सांगितलं. पनवेल, पाली, उरण, म्हसळा या कोकण विभागातल्या रुग्णालयांच्या कामांचा आढावा घेण्यासाठी काल बैठक झाली. उरणचे आमदार मनोहर भोईर यांच्यासह सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. उरणमध्ये 100 खाटांचं ग्रामीण रुग्णालय उभारण्याच्या प्रस्तावालाही राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे. या संदर्भातल्या निविदा आणि इतर कागदपत्र येत्या 2 महिन्यात मार्गी लावण्यात येतील असं सावंत म्हणाले. पनवेल इथल्या रुग्णालयाच्या कामाला गती देऊन पुढच्या वर्षीच्या फेब्रुवारीपर्यंत हे काम पूर्ण व्हावं यासाठी यंत्रणेनं कार्यवाही करावी असं त्यांनी सांगितलं.
मुंबईतल्या हाजी अली दर्ग्यामध्ये महिलांना प्रवेश बंदीविषयी दाखल केलेल्या याचिकेच्या सुनावणीला सर्वोच्च न्यायालयानं काल 24 ऑक्टोबरपर्यंत स्थगिती दिली. काही तांत्रिक कारणांमुळे हाजी अली दर्ग्याविषयीच्या खटल्याची सुनावणी होऊ शकली नाही. त्यामुळे न्यायमूर्ती TS Thakur, न्यायमूर्ती AM Khanwilkar आणि DY Chandrachud यांनी या खटल्याच्या सुनावणीला 24 ऑक्टोबरपर्यंत ही स्थगिती दिली. हाजी अली दर्ग्यात महिलांना असलेली प्रवेशबंदी उठवण्याचा निकाल मुंबई उच्च न्यायालयानं दिलाय. त्याच्या विरोधात हाजी अली दर्गा न्यासानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. दिवाळीच्या काळात फटाक्याच्या गोदामांना आग लागून होणाऱ्या दुर्घटना टाळण्यासाठी नागरी वसाहतींमध्ये फटाक्यांचा साठा केला जाणार नाही याची दक्षता राज्यातल्या स्थानिक प्रशासनानं घ्यावी असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं काल दिले. केवळ दिवाळीतच नाही तर इतर सणउत्सवांच्या काळात फटाके वाजवले जातात. फटाक्यांची विक्री करणारे दुकानदार सर्व नियम धाब्यावर बसून आपल्या मालाचा साठा रहिवासी भागात करतात. त्यामुळे लहान मोठ्या स्फोटांच्या आणि आग लागण्याच्या घटना घडतात. हा धोका लक्षात घेऊन रहिवासी क्षेत्रात फटाक्यांची साठवणूक दुकानदारांकडून केली जाणार नाही याकडे स्थानिक प्रशासनानं लक्ष द्यावं असे निर्देश न्यायमूर्ती VM Kanade यांच्या अध्यक्षतेखालच्या खंडपीठानं दिले आहेत. केंद्र सरकार पुरस्कृत पाणी पुरवठा करणाऱ्या अमृत योजनेचा आरंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत केला. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानावरून फडणवीस यांनी राज्यातल्या 11 नगरपालिका आणि महानगरपालिकांसाठी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून या योजनेचं उद्घाटन केलं. यावेळी लातूर जिल्हाधिकारी कार्यालयात कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर उपस्थित होते. लातूर शहराच्या पाणीपुरवठा योजनेसाठी 46 कोटी 20 लाख रुपये मंजूर झालेत. या योजनेअंतर्गत 50% निधी केंद्र सरकारचा असून 25% राज्य सरकार तर 25% निधी महानगरपालिका खर्च करणार आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधानांच्या नगर विकासाच्या योजनेची माहिती देऊन ही योजना वेळेत पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. मुद्रा बँक योजनेमुळे अनेक बेरोजगारांना केवळ स्वतःला रोजगार मिळत नसून उद्योजक बनण्याचं त्यांचं स्वप्न साकार होऊ लागलंय. लातूरसारख्या जिल्ह्यातून नोकरीच्या शोधात शहरामध्ये भटकंती करणाऱ्या सीमा आणि अंगद गवळी यांना मुद्रा योजनेचं पाठबळ मिळालं आणि त्यांचं आयुष्यच बदलून गेलं. सीमा गवळी यांनी मुद्रा बँक योजनेच्या माध्यमातून बँक ऑफ महाराष्ट्रमधून 2 लाखांचं कर्ज घेतलं आणि घरच्या घरीच कमल इंडस्ट्रीजची सुरुवात केली. गृहिणींना उपयुक्त असलेल्या सोप स्टँड, फ्रीज बॅग, आटा बॅग, देवपूजेसाठी धूपदाणी, अगरबत्तीदाणी या वस्तूंची निर्मिती सुरू केली. या उद्योगामुळे त्यांना महिन्याला 60 ते 70 हजार रुपयांचा नफा मिळू लागलाय. आपल्या कुटुंबाचा आर्थिक विकास करण्याबरोबरच सीमा गवळी यांनी इतर 2 महिलांनाही कमल इंडस्ट्रीजमधून रोजगार उपलब्ध करून दिलाय. उद्योजक बनू पाहणाऱ्या बेरोजगारांना हे उदाहरण निश्चितच प्रेरणादायी आहे. गावाच्या शिवारात पडणारं पावसाचं पाणी अडवून कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा तालुक्यातल्या लाकूडवाडी गावात जलयुक्त शिवार योजना यशस्वीरित्या राबवली गेली.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजरा शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या लाकूडवाडी गावात पाण्याच्या दुर्भिक्षावर मात करण्यासाठी गावकऱ्यांनी गेल्या वर्षी जलयुक्त शिवार योजना राबवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार गावात 134 हेक्टर क्षेत्रावर शेततळी, वनराई बंधारे, सिमेंट नालाबांध तसंच जमीन सपाटीकरण अशी जलसंधारणाची कामं हाती घेतली. या कामातून गावातल्या पिण्याच्या पाण्याचे स्रोत बळकट करण्यात आले. त्यामुळे यंदाच्या पावसाळ्यात गावातल्या विहिरींच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे.
लाकूडवाडी गावाचा 25,87,000चा कार्यक्रम ठरवण्यात आला होता. त्यापैकी सर्वच्या सर्व कामं म्हणजे 9 शेततळी, 1 सिमेंट नाला बांध, 5 हेक्टर मजगी व 2 वनतळी आणि 1 ग्रामीण पाणी पुरवठा विभागामार्फत अशा गाव तलावाचं दुरुस्ती आणि मजबूतीकरण आणि दुरुस्ती अशा प्रकारची कामं पूर्ण करण्यात आलेली आहेत. त्यामुळे गावाला पाण्याच्या विवंचनेपासून गाव मुक्त झालेलं आहे.
या अभियानामुळे सुमारे 3000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलं असून नगदी आणि भाजीपाला पिकांना हे अभियान वरदान ठरलंय.
ज्या विहिरी आमच्या जानेवारी फेब्रुवारीमध्ये पूर्णपणे कोरड्या व्हायच्या त्या आता पुढंही 2-3 महिने त्याचा पाण्याचं पातळी त्याच्यात वाढलेली आहे. पूर्वी 10 ते 15 फूट पाणी विहिरीनं असायचं, तेच पाणी आता 20-25 फुटावर पाणी पातळी आलेली आहे. आणि त्या पाण्याचा उपयोग करून आम्ही आमच्या शेतामध्ये भाजीपाला आणि ऊस ही पिकं आम्ही आता घेतो आहे.
जलयुक्त शिवार अभियानामुळे लाकूडवाडीसारख्या कोरडवाहू गावाच्या शिवारात सिंचनाची क्षमता निर्माण होऊन शेतकऱ्यांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठीही मदतच झाली आहे.
ठाणे जिल्ह्यात मुरबाडमधल्या टोकावडे इथं आदिवासी विकास प्रकल्पाच्या माळ आश्रमशाळेतल्या 23 विद्यार्थ्यांना काल अन्नातून विषबाधा झाली. यात 18 मुली आणि 5 मुलांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांवर टोकावडे ग्रामीण रुग्णालयात आणि शिरोशी प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार चालू आहेत. येत्या 20 ते 23 नोव्हेंबर 2016 दरम्यान नागपूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कालिदास महोत्सवाचं उद्घाटन 20 नोव्हेंबर रोजी नगरधन इथं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. महोत्सव समितीचे अध्यक्ष अनुप कुमार यांनी नागपूर इथं ही माहिती दिली. परंपरेचा पुन्हा आविष्कार या संकल्पनेअंतर्गत कालिदास महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. यंदाच्या महोत्सवात कुमार संभव ही संकल्पना असून नटराज शिवा हे प्रतीक असल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या वर्षी झालेल्या महोत्सवातल्या कार्यक्रमाचं चित्रीकरण असलेल्या डीव्हीडीचं प्रकाशन सुप्रसिद्ध नाटककार आणि ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक महेश एलकुंचवार यांच्या हस्ते करण्यात आलं. याशिवाय यावर्षी आयोजित कार्यक्रमाच्या पुस्तिकेचं प्रकाशन त्यांच्या हस्ते झालं. यावेळी पोलीस आयुक्त डॉ. व्यंकटेशन, नागपूर सुधार प्रन्यासाचे सभापती दीपक म्हैसेकर, जिल्हाधिकारी सचिन कुर्वे, मनपा आयुक्त श्रावण हर्डीकर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कादंबरी बलकवडे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
पुण्यामध्ये बालेवाडी क्रीडा संकुलात राज्य टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धेला कालपासून सुरुवात झाली. किर्लोस्कर समूहाचे RR Deshpande यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन झालं. पुणे टेबल टेनिस संघटना आणि राज्य टेबल टेनिस संघटनेच्या संयुक्त विद्यमाने गेल्या 2 वर्षांपासून या स्पर्धेचं आयोजन होत आहे. यंदा या स्पर्धेचं तिसरं वर्ष. अमरावती, नागपूर, अकोला, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातले खेळाडू या स्पर्धेत सहभागी झालेत. 12 ते 21 या वयोगटात ही स्पर्धा होतीये. आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी अशा प्रकारच्या स्पर्धा उपयुक्त ठरतील असा विश्वास राज्य टेबल टेनिस संघटनेचे अध्यक्ष राजीव बोडस यांनी या निमित्तानं व्यक्त केला आहे. लोढा समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करण्याकरता BCCI म्हणजेच भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं आणखी कालावधी मागून घेतल्यानं सर्वोच्च न्यायालयानं यासंबंधीचा निकाल काल राखून ठेवला. काही शिफारशींबाबत संभ्रम असून यामध्ये अधिक स्पष्टता येण्याची गरज असल्याचं BCCIचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी सांगितलं. तत्पूर्वी BCCIचे अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी घटनापीठानं 7 ऑक्टोबर रोजी दिलेल्या निर्देशाप्रमाणे काल न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल केलं. हवामान. गेल्या 24 तासात कोकणात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. उर्वरित राज्यात हवामान कोरडं होतं. येत्या 24 तासातही हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. ओदिशामध्ये भुवनेश्वर इथल्या खासगी रुग्णालयात लागलेल्या आगीत 22 रुग्णांचा मृत्यू, 100 जण जखमी. राज्यातल्या 192 नगर परिषद आणि 20 नगरपंचायत निवडणुका जाहीर, आचारसंहिता लागू. पाकिस्तानकडून होत असलेल्या शस्त्रसंधी उल्लंघनाला भारताकडून चोख प्रत्युत्तर मिळत असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. राज्यातल्या 192 नगर परिषद आणि 20 नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर, आचारसंहिता लागू. आणि लोढा समितीच्या शिफारशींच्या अंमलबजावणीसाठी BCCIनं सर्वोच्च न्यायालयाकडे आणखी वेळ मागितला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.